तीस नऊ दोन हजार बावीसच्या शासनाच्या शासनादेशानुसार चला जानुया नदीला हे अभियान शासनाच्या मार्फत आयोजित केलं जात आहे मान्य जिल्हाधिकारी हे या अभियानाचे जिल्हास्तरीय अध्यक्ष आहेत आणि त्या अनुषंगाने आपण चितुन येथे दिनांक एकवीस बावीस आणि तेवीस जून दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये नदी की पाठशाला या अभियानाचं आयोजन केलेलं आहे यामध्ये मुख्यतः तीन दिवस निवासी पद्धतीचं नदी नदीच्या दोन मुख्यतः समस्या आहे पोल्युशन आणि फ्लड या बाबतीमध्ये त्या समस्यांच्या बाबतीत जाणीव आणि त्याच्या उपाययोजना यासाठी ही मोहीम आपण घेतो आहोत या नदी की पाठशालेला डॉक्टर राजेंद्र सिंह डॉक्टर सुमंत पांडे आणि देशातून जे या विषयातील तज्ज्ञ आहेत ते तज्ज्ञ तसेच लोकल जे स्थानिक संयोजन समिती आहे तिचे सदस्य जिल्हा प्रशासन आणि आमची नप यांच्या संयुक्त विद्यमाने आपण हे आयोजन केलेलं आहे या तीन दिवसामध्ये जसं मी आत्ता आत्ताच सांगितलं की आपली वाशिष्टी आणि शिवनदी या दोन्ही नद्यांच्या ज्या समस्या आहेत आणि मुख्यतः आपण चिपळूण शाळेची जी समस्या आहे फ्लड आणि पोल्युशन याबाबत अभ्यास चर्चा आणि उपाययोजना घेतो आहोत तसेच कोकण कोकणातली नदी कणाली आणि कोकणामध्ये या बाबतीमध्ये जे काही यशोगाथा झालेल्या आहेत किंवा ज्यांनी चांगलं काम केलेलं आहे देखील टीमला आपण इथे आयोजित बोलवलेलं आहे आणि त्यांच्या माध्यमातून आपल्याला आपल्या नदीविषयी जाणून घेता येणार आहे तर आमची अशी विनंती आहे की वशिष्ठी आणि शिवनदी काठी जे आपल्या स्वतः आपल्या गावच्या नदीला जाणून घेण्यात इच्छुक आहेत आणि ज्यांना या विषयामध्ये स्वागत आहे अशा सगळ्यांनी सहभाग घ्यावा नोंदणीसाठी आपण ऑनलाईन गुगल फॉर्म जो आहे तो प्रसिद्ध केलेला आहे तो फिलअप केल्यानंतर साठ एवढी आपण क्षमता पकडून साठ सदस्यांना याच्यामध्ये सहभागी करून घेतो आहोत कोकणातील नद्यांची जी वैशिष्ट्ये आहेत आणि एकूणच कोकणातील सगळ्या लोकांना यामध्ये जे इच्छुक आहेत त्यांना सहभागी होता येईल यामध्ये मुख्यतः आपण एक दिवस बावीस जूनला प्रत्यक्ष नदी आणि एम आय डी सीचा जो भाग आहे याला विजिट ठेवलेले आहे आणि याचे मुख्यतः आयोजन जे केलेलं आहे ते डी बी जे महाविद्यालयाचा जो हॉल आहे या ठिकाणी आपण दोन दिवसाचं चर्चासत्र आयोजित केलेलं आहे संपूर्ण कोकणामध्ये साठ हजार